नमस्कार, मी हर्षदा परब आणि माझ्यासोबत आहे माझा सहकारी swanand bikkad. Mumbai Tak आत्ता एक महत्त्वाची आणि मोठी ब्रेकिंग बातमी घेऊन समोर आलेला आहे. Santosh Deshmukh खून प्रकरणातला मुख्य आरोपी असलेला sudarshan ghule याची न्यायालयीन कोठडी संपल्यानंतर आज जेव्हा त्याला कोर्टात हजर करण्यात आलं त्यावेळेस कोर्टाकडनं त्याच्या पोलीस कोठडीची मागणी पोलिसांनी केलेली आहे, सीआयडीनं केलेली आहे. महत्त्वाचं म्हणजे सीआयडीनं 5 दिवसांची पोलीस कोठडी मागितली होती, कोर्टानं 3 दिवसांची पोलीस कोठडी मंजूर करण्यात आलेली आहे. पण कोर्टानं ही पोलीस कोठडी का दिलेली आहे, का सीआयडीनं पुन्हा एकदा सुदर्शन घुलेच्या पोलीस कोठडीची मागणी केलेली आहे, अशा कोणत्या गोष्टी कोर्टासमोर आणलेल्या आहेत सीआयडीनं, सीआयडीच्या तपासात काय माहिती समोर आलेली आहे ज्याच्यामुळे सुदर्शन घुलेला आता पोलीस कोठडी देण्यात आलेली आहे. विशेष म्हणजे ही पोलीस कोठडी खंडणी प्रकरणामध्ये देण्यात आल्याची माहिती आहे. आज सुनावणी झाली, या सुनावणीमध्ये नेमकं काय घडलेलं आहे, सीआयडीच्या तपासात काय गोष्टी समोर आलेल्या आहेत, या सगळ्याबद्दलची माहिती आपण स्वानंदकडनं घेऊया. स्वानंद, सगळ्यात आधी तर कोर्टामध्ये काय झालं? 5 दिवसांची पोलीस कोठडी मागितली होती सुदर्शन घुलेची, पण sudarshan ghule हा खुनातला मुख्य आरोपी असताना खंडणी प्रकरणामध्ये आज त्याची कोठडी मागण्यात आलेली आहे.
हर्षदा, एक महत्त्वाची ब्रेकिंग आज समोर आलेली आहे. Santosh Deshmukh यांच्या खून प्रकरणातील मुख्य आरोपी हा sudarshan ghule आहे. पण सुदर्शन घुलेवर हा अपहरण आणि खुनाचा जो आरोप आहे त्याच्या व्यतिरिक्त देखील खंडणीचा देखील गुन्हा त्याच्यावरती नोंद झालेला आहे. तो आता Santosh Deshmukh यांच्या खून प्रकरणादरम्यान न्यायालयीन कोठडीत होता. पण आज आपण जर पाहिलं केजच्या अतिरिक्त सत्र न्यायालयामध्ये सुदर्शन घुलेला सीआयडीनं खंडणीच्या प्रकरणात प्रेझेंट केलं होतं आणि त्या दरम्यान 5 दिवसांची पोलीस कोठडीची मागणी केली होती आणि त्या दरम्यान आता आपण जर पाहिलं तर 3 दिवसांची पोलीस कोठडी मंजूर करण्यात आली आहे. sudarshan ghule हा खंडणी प्लस मर्डर आणि किडनॅप ह्या तीनही म्हणजे ज्या गुन्हे आहेत त्या तिन्हीमधील एक कॉमन आणि मुख्य आरोपी आहे. आता इतक्या दिवस आता आपण जर पाहिलं तर SIT ही खुनाचा शोध करत आहे. Santosh Deshmukh यांच्या प्रकरणातील जे मारेकरी आहेत, हे प्रकरणात कोणाकोणाचा सहभाग आहे, आणखी काय पुरावे आहेत त्या दृष्टीनं तपास चालू होता. पण आता सुदर्शन घुलेला जो काही आपण जर पाहिलं तर खंडणीच्या प्रकरणामध्ये पोलीस कोठडी मागितली. आता ती कोठडी कोणत्या बेसिसवर मागितली तर केजच्या अतिरिक्त सत्र न्यायालयामध्ये SV Pawaskar ज्या न्यायमूर्ती आहेत त्यांच्या अंडर ही सुनावणी चालली. त्यामध्ये JB Shinde जे होते ते सरकारी वकील होते, अनंत तिडके जे होते ते आरोपीचे वकील होते. यांच्या दरम्यान हे युक्तिवाद झाला आणि त्या दरम्यान ही सुनावणी पार पडली. आता या सुनावणीमध्ये ग्राउंड्स काय आहेत तर ते देखील आपण पाहणार आहोत. तर प्रमुख जे म्हणजे ज्यांनी सांगितलं या बेसिसवर आम्हाला तपास करायचा आहे त्या दृष्टीने आम्हाला पोलीस कोठडी मागितली होती त्यांनी न्यायालयामध्ये. त्याचं कारण होतं ते म्हणजे व्हॉइस सॅम्पलिंग करायचे आहे. जे काही आवाजांचे आम्हाला सॅम्पल्स घ्यायचे आहेत खंडणीच्या प्रकरणामध्ये, म्हणजे फोनवरती झालेले असतील, काय संभाषण कोणाकोणासोबत झालेलं आहे सुदर्शनचं, किंवा आवादा वाईन मिलचे जे काही इंजिनियर आहेत, प्रोजेक्ट इंजिनियर, त्यांना धमकी दिली असेल, आणखी काही प्रकरणात कोणाकोणाचे फोन झालेले आहेत, कोणाकोणाचे आवाज रेकॉर्ड करायचे आहेत सुदर्शनला, त्याच्या दरम्यान आम्हाला पोलीस कोठडीची त्यांनी मागणी केली आणि त्या बेसिसवरती 5 दिवसांची मागितली होती. आता ही पोलीस कोठडी 3 दिवसांची मिळालेली आहे. आता व्हॉइस सॅम्पलिंग काय, तर आत्तापर्यंत जे काही तपास चालू होता तो Santosh Deshmukh यांच्या खून प्रकरणातील चालू होता आणि खंडणीमध्ये जर आपण पाहिलं तर वाल्मिक कराडचा आधी रोल होता, त्यानंतर वाल्मिक कराडला देखील नंतर मोका लावण्यात आला आणि त्याला देखील खून प्रकरणामध्ये आरोपी बनवण्यात आलं होतं की जी 11 तारखेची FIR आहे त्या दृष्टीनं त्याला केलं होतं. आता 29 तारखेला हे सर्व केसमध्ये जमले होते, त्या दृष्टीनं देखील हा तपास आहे. आता 29 तारखेला कोणाकोणासोबत बोलणं झालं होतं, त्या ऑफिसमध्ये कोण कोण होतं, आणखी कोणाला फोन झाले आहेत का, व्हॉइस सॅम्पल्स काय आहेत, ह्या सर्व दृष्टीचा या ग्राउंड्सवरती तपास करायचा आहे. त्या दृष्टीनं CIDनं आज सुदर्शन घुलेला जे की मुख्य आरोपी आहे या सर्व प्रकरणात मागच्या 2 महिन्यांपासून हे राज्यासह देशात हायलाईट होते प्रकरण. या प्रकरणातील मुख्य आरोपी sudarshan ghule तो सध्या न्यायालयीन कोठडीत होता, त्याला आज केजच्या अतिरिक्त सत्र न्यायालयात प्रेझेंट करण्यात आलं. ती पोलीस कोठडी मागितली. व्हॉइस सॅम्पलिंग हा बेसिक ग्राउंड आहे, त्या दृष्टीनं CIDनं आर्ग्युमेंट्स केले, त्या दृष्टीनं त्याला 3 दिवसांची पोलीस कोठडी मिळाली आहे. 14 फेब्रुवारीपर्यंत ही पोलीस कोठडी असणार आहे. हर्षदा,
जसं तू मगाशी म्हटलंस त्याप्रमाणे 14 म्हणजे तारखेपर्यंतची ही पोलीस कोठडी आहे आणि व्हॉइस सॅम्पलिंगसाठीचा सुदर्शन घुलेची पोलीस कोठडी मागितलेली आहे. महत्वाची गोष्ट लक्षात घेतली पाहिजे ते म्हणजे की खंडणी प्रकरणामध्ये आतापर्यंत विष्णू चाटे, Walmik Karad आणि sudarshan ghule यांचं व्हॉइस सॅम्पलिंग झालेलं आहे. याच व्हॉइस सॅम्पलिंगच्या ग्राउंडवर वाल्मिक कराडची कोठडी मागितली होती पोलिसांनी. विष्णू चाटेला ताब्यात घेतल्यानंतर ज्यावेळेस वाल्मिक कराडचं व्हॉइस सॅम्पलिंग केलं होतं त्यानंतर विष्णू चाटेचं व्हॉइस सॅम्पलिंग झालं होतं आणि आता सुदर्शन घुलेचं व्हॉइस सॅम्पलिंग होतंय. आता अगदी थोड्या वेळापूर्वी स्वानंदनं काही तारखांचा उल्लेख केलेला आहे. विशेष म्हणजे या तारखांच्या बद्दल आपण माहिती दिली पाहिजे. 29 तारीख या तारखेच्या संदर्भातले काही CCTV footage समोर आले होते. 29 तारखेला विष्णू चाटे जो आहे त्याच्या संपर्क कार्यालयाच्या बाहेरचं CCTV footage होतं.
येस, ऑफिसमध्ये,
ज्या दिवशी हे जे सगळे आरोपी आहेत ज्यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे त्यातले काही पोलीस अधिकारी सुद्धा होते. हे सगळे जण त्या विष्णू चाटेच्या म्हणजे संपर्क कार्यालयाच्या बाहेर असलेले CCTV footage आले होते. त्या दिवशीचा उल्लेख हा स्वानंदनं आत्ता केलेला आहे. याच दिवशी खंडणीसाठीचा फोन गेला होता.
येस,
याच दिवशी सुनील शिंदे यांना खंडणीसाठी धमकावण्यात आलं होतं आणि असं म्हटलं जातं की हा फोन हा विष्णू चाटेच्या त्या संपर्क कार्यालयातनंच केला होता. आणि महत्वाचं आहे ते म्हणजे की याच दिवसाच्या संदर्भामध्ये पुढे गोष्टी घडताना आपल्याला पाहायला मिळाले. म्हणजे इथनं या दिवशी गेलेला फोन, त्यानंतर झालेली संतोष देशमुखांची हत्या आणि साधारण 9 डिसेंबरच्या दिवशी त्यांना म्हणजे त्यांना मारण्यात आलं, आधी त्यांचं अपहरण झालं.
हत्या मारण्यात आलं.
तर या दरम्यानच्या काळामधले जे फोन कॉल्स आहेत त्याच्याबद्दलचा सुद्धा तपास हा पोलीस करता आहेत. जसं स्वानंदनं सांगितलं त्याप्रमाणे जर गोष्टी आपण लक्षात घेतल्या तर सुदर्शन घुलेला आतापर्यंत जी न्यायालयीन कोठडी होती ती खून प्रकरणामध्ये होती. 14 दिवसांची ती न्यायालयीन कोठडी संपल्यानंतर आज पुन्हा एकदा कोर्टात हजर करण्यात आलं आणि आता सुदर्शन घुलेचा खंडणी प्रकरणामध्ये सुद्धा तपास सुरू आहे.
येस
विशेष म्हणजे आतापर्यंत जर आपण पाहिलं तर विष्णू चटे किंवा Walmik Karad या दोघांना आतापर्यंत जेव्हा पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं तेव्हा अगदी सुरुवातीला खंडणी प्रकरणामध्ये ताब्यात घेतलं होतं आणि त्यानंतर खुनाच्या गुन्ह्यात आरोपी केलं होतं.
येस
पण सुदर्शन घुलेचा जर विचार केला तर सुदर्शन घुलेला सगळ्यात आधी खून प्रकरणामध्ये ताब्यात घेतलं होतं आणि आता त्याचा खंडणी प्रकरणाच्या साठीचा तपास सुरू आहे आणि त्या दृष्टीनं व्हॉइस सॅम्पलिंग होत आहे. पण स्वानंद, हा देखील एक महत्वाचा मुद्दा आहे, जसं तू उल्लेख केलास त्याप्रमाणे आणखीन काही नावं समोर येण्याची शक्यता आहे. म्हणजे जसं वाल्मिक कराडची पहिल्यांदा जेव्हा कोर्टासमोर हजर करून म्हणजे कोठडी मागण्यात आली होती त्यावेळेस असं म्हटलं होतं की सिंडिकेटनं गुन्हे करण्याची पद्धत आहे, म्हणजे एकत्रित पद्धतीनं गुन्हे करण्याची सवय आहे आणि त्यामुळे कुठेतरी इतर साथीदार शोधायचे आहेत.
एकच येस.
तसंच या खंडणी प्रकरणामध्ये इतर कोणाकोणाचा सहभाग आहे याचा तपास पोलीस करत असल्याची माहिती होती. आता सुदर्शन घुलेच्या व्हॉइस सॅम्पलिंगच्या वेळेस सुद्धा पुन्हा हाच मुद्दा आलेला आहे. त्यामुळे खंडणी प्रकरणामध्ये इतर काही नावं समोर येण्याची शक्यता आहे का? तसा तपास हा SIT कडनं केला जातोय का, CID कडनं केला जातोय का? स्वानंद,
आता जर आपण पाहिलं तर sudarshan ghule हा इतक्या दिवस Santosh Deshmukh यांच्या खून प्रकरणाशी संबंधित पोलीस कोठडीत होता. त्याच्या दृष्टीनं तपास झाला, मग न्यायालयीन कोठडीत गेला. काही दिवसांनी जी CIDची टीम आहे, जी SIT, त्यांनी त्या दृष्टीनं त्याची पोलीस रिमांड मागितली. त्या दृष्टीनं हा तपास चालू होता. पण हा तपास कुठे चालू होता तर खून प्रकरणातील. पहिल्यांदाच आता सुदर्शन घुलेला खंडणीचं जे एक्स्टॉर्शनचं प्रकरण आहे, ज्या पूर्ण खंडणीमुळे हे प्रकरण घडलं असं सतत पहिल्या 2 महिन्यांपासून न्यायालयात सांगण्यात येतं. या Santosh Deshmukh यांच्या हत्येचा जो कॉज आहे त्याचे रूट्स कुठं आहेत तर ह्या एक्स्टॉर्शनमध्ये आहेत, खंडणीमध्ये आहेत. त्या बेसिसवर पहिल्यांदाच ही CIDची कोठडी मागण्यात आली होती. त्या दृष्टीनं हा आता युक्तिवाद झालेला आहे. सुदर्शन घुलेचा जी पोलीस कोठडी आहे, CIDची SITची कोठडी आहे, त्या कोणत्या दृष्टीनं महत्त्वाची आहे तर 2च दिवसापूर्वी एक 9 डिसेंबरचा व्हिडिओ समोर आलेला आहे. त्या दृष्टीनं हा तपास देखील पुढे जाऊ शकतो. 9 डिसेंबरला काय झालं होतं तर Santosh Deshmukh यांची हत्या झाली होती आणि या सर्व आरोपींनी Santosh Deshmukh यांना आधी अपहरण केलं, त्यानंतर ते हत्या केली आणि त्यानंतर जे पळून गेलेत हत्या करण्यात आल्यानंतर Santosh Deshmukh यांची जी बॉडी त्यांनी दैठणा गावी टाकली, तिथून ते धाराशिव जिल्ह्यामध्ये गेले. त्या दिवशी कोणाचे फोन कॉल झाले आहेत, ती काळी स्कॉर्पिओ त्यांनी ज्या वाशी शहरामध्ये सोडली त्या दिवशी कोणाचे फोन झाले, त्यानंतर ते संभाजीनगरला गेले, संभाजीनगरमधून ते पुण्यातील भोसरी MIDC पर्यंत गेले. तिथपर्यंत जाईपर्यंत किंवा ते गिरनारला गुजरातच्या ते फरार झाले होते 3 आरोपी, तिथपर्यंत जाईपर्यंत काही फोन कॉल झाले आहेत का, किंवा हे प्रकरण घडण्याच्या आधीपर्यंत जे काही फोन कॉल झाले आहेत, व्हॉइस सॅम्पलिंगचं जे बेसिक ग्राउंड्स आहे कोर्टामध्ये त्या दृष्टीनं हा पूर्ण युक्तिवाद झाला. आता मी एक गोष्ट सांगतो की 9 तारखेला जी घटना पूर्ण घडली त्याच्या आधीपासून हे पूर्ण प्रकरण चर्चेत होतं, कारण की 29 नोव्हेंबरला आपण जर पाहिलं तर केज शहरात धनंजय मुंडेंचा निकटवर्तीय Walmik Karad हा आला होता की जो सध्या न्यायालयीन कोठडीत आहे.
त्याला त्याच्यावरती FIR कधी झाला तर 11 डिसेंबरला झाला. आता हा 29 नोव्हेंबरच्या दिवशी काय घडलं होतं तर ती मी थोडी पार्श्वभूमी सांगतो की विष्णू चाटेचं जे केसचं संपर्क कार्यालय आहे त्या कार्यालयात Walmik Karad, विष्णू चाटे हे सर्व आरोपी एका फ्रेममध्ये पहिल्यांदाच आपल्याला दिसले होते. त्या दिवशी ऑफिसमध्ये कोणासोबत फोन कॉल झाले होते, त्या दिवशी आवादा वाईंडमिलचे जे प्रोजेक्ट इंजिनियर आहेत सुनील केदू शिंदे यांना ती धमकी देण्यात आली होती, खंडणी मागितली होती, तुमचे जे काही प्रकल्प केस तालुक्यात चालू ठेवायचे असतील तर ती एवढी एवढी रक्कम आम्हाला द्यावी लागेल, बहुतेक ते अंदाजे 2 कोटीचे आहे असं FIR मध्ये मेन्शन केलेलं आहे, अन्यथा तुमचे केस तालुक्यातील सर्व प्रकल्प तुम्हाला बंद करावे लागतील अशा पद्धतीची ती धमकी होती. या बेसिसवरतीच ही 11 तारखेची FIR register झाली. आता वाल्मिक कराडनं धमकी दिली फोनवरती विष्णू चाटेच्या फोनवरून सुनील केदू शिंदे यांना, तेव्हा तिथे sudarshan ghule देखील प्रेझेंट होता. सुदर्शन येईल अशा पद्धतीचं सर्व तपासात देखील आता ह्या बाबी समोर आलेल्या आहेत, अशा FIR मध्ये देखील नोंदी आहे. आता सुदर्शन हा वाल्मिक सोबत काम करत होता का खंडणीचं, आणखी कोणाकोणासोबत ते काम करत होता खंडणीचं, आणखी कोणाला याच्या व्यतिरिक्त त्यांनी खंडणी मागितली आहे का, याचा देखील CID असेल. CIDची ही 2 पथकं आहेत, एक एक्स्टॉर्शनमध्ये ते खंडणीच्या प्रकरणात तपास करत आहेत आणि त्यांची दुसरीच एक टीम आहे ती खून प्रकरणात SIT नेमली आहे, त्याच्या संदर्भात तपास करत आहे. ही पूर्ण CIDचेच अधिकारी आहे. त्यामुळे आता व्हॉइस सॅम्पलिंगच्या बेसिसवर खंडणीमध्ये आणखी कोणाला खंडणी मागितली आहे, आणखी कोणाचा सहभाग आहे, आणखी कोणाचे फोन कॉल झाले आहेत का, या दृष्टीने हा तपास अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. आत्तापर्यंत आपण जर पाहिलं तर सुदर्शन घुलेला ज्या दिवशी अरेस्ट केली होती पुण्यामधून पोलिसांनी, त्याला केजच्या न्यायालयात हजर करण्यात आलं, तेव्हा तिथे आर्ग्युमेंट्स कोर्टामध्ये झाले होते केजच्या अतिरिक्त सत्र न्यायालयामध्ये. They have enjoy the murder, त्यांनी मान्यच केले की आम्ही Santosh Deshmukh यांचा खून केला आहे, आम्हाला त्याचा आनंद मिळाला आहे, त्या पद्धतीचे आर्ग्युमेंट्स कोर्टात झाले आहेत, ते सर्वांसमोर आहेतच. पण आता हा खंडणी प्रकरणामध्ये देखील आणखी कोणाकोणाशी सोबत बोलणं झालेलं होतं, Santosh Deshmukh यांना आधी देखील फोन करण्यात आलेले होते का खंडणीच्या संदर्भात किंवा अवधा वाईन मिलचे जे प्रोजेक्ट इंजिनियर आहेत त्यांच्या संदर्भात पूर्ण हा तपास असणार आहे. हा बेसिक ग्राउंड आहे तो व्हॉइस सॅम्पलिंगचा आहे. हे सर्व प्रकरण पहिल्यांदा प्रत्यक्षात नंतर गेले, पण त्याची सुरुवात कुठे झाली तर फोन कॉल्सवर झाली. आधी फोनवरून धमक्या देणे, असे असे जे काही प्रकल्प असतील त्या दृष्टीनं हा तपास असणार आहे. हर्षदा,
तू महत्वाचा उल्लेख केलेला आहेस, पण त्यात आणखीन एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, ते म्हणजे की याच्या आधी सुदर्शन घुलेचा फोन सुद्धा अनलॉक झाला होता. हा देखील एक महत्वाचा मुद्दा आहे. म्हणजे आता हे व्हॉइस सॅम्पलिंग केव्हा घेण्यात येत आहे तर सुदर्शन घुलेचा फोन जो आहे तो अनलॉक झाल्यानंतर घेण्यात येतोय.